नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
रयतेचे राजे शिवछत्रपती यांची जयंतीच्या निमित्ताने इमदाद मल्टीपर्पज फाउंडेशन कवठे महांकाळ व आशीर्वाद सर्जिकल हॉस्पिटल कवठे महांकाळ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत रुग्ण तपासणी आणि मूळव्याध तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन नगराध्यक्ष माननीय श्री बदरुद्दीन शिरोळकर यांच्या शुभहस्ते शिवछत्रपतींच्या मूर्तीस अभिवादन करून करण्यात आले. यावेळेस परिसरातील पन्नास रुग्णांना मोफत तपासणी करून औषध उपचार करण्यात आला. सदर कार्यक्रमास नगराध्यक्ष शिरोळकर, तात्यासाहेब नलावडे, इमदाद फाउंडेशनचे यासिनभाई जमादार आणि त्यांचे संपूर्ण कार्यकर्ते, आर पी आयचे पिंटू माने, ॲडव्होकेट पृथ्वीराज पाटील, अनिल बापू कोरे, महेश पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. या हॉस्पिटलचे वैशिष्ट्य असे की सदर हॉस्पिटलमध्ये मूळव्याधीचे आधुनिक उपचार, लेझर मशीन, केमस्कोप, त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट न होता कमीत कमी रक्तस्रावामध्ये उपचार केले जातात. त्यामुळे या हॉस्पिटलमध्ये आपण सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा असं डॉक्टर आलमगीर अब्दुल मुजावर एम एस शल्य यांनी जनतेसाठी आवाहन केलं आहे.